आज ठाणे येथे संभाजी ब्रिगेडचे मुंबई विभाग आणि रायगड विभागाची बैठक इथं आयोजित केलेली होती. या बैठकीच्या आयोजनामागचा प्रमुख हेतू एकच आहे की संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून दोन हजार चोवीस मध्ये आम्ही या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लढविणार आहोत आणि ती चर्चा संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसोबत करणे, कारण संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना यांची युती झालेली आहे आणि पर्यायानं आम्ही महाविकास आघाडीसोबत या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आम्ही उतरणार आहोत. त्याच माध्यमातून आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकशाही जागर महामेळाव्याचं आयोजन पुणे येथे बालगंधर्व येथे केलेलं आहे. सबंध महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरचे अनेक कार्यकर्ते पदाधिकारी या लोकशाही जागर महामेळाव्यामध्ये येणार आहेत. त्या अनुषंगानं या देशामध्ये जी काही संविधान आणि लोकशाही धोक्यात आलेली आहे त्याबद्दलचे विवेचन, त्याबद्दलच्या वेगवेगळ्या व्याख्यात्यां माध्यमातून, वक्त्यांच्या माध्यमातून प्रबोधन ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. कारण दोन हजार चोवीसची निवडणूक ही महाराष्ट्र विधानसभेची सुद्धा अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. कारण आपण बघतोय की शासकीय खर्चानं खैरात वाटून मतं विकत घेण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये चालू झालेलं आहे आणि म्हणून ह्या घटना, अनेक घटना आहेत, त्या आता आपण सगळ्याच घटना सांगत बसलो तर त्याची एक यादीच आपल्याला काढावी लागेल. परंतु या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, रोजगारांना, बेरोजगारांना, युवकांना आणि महिलांना न्याय द्यायचा असेल तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून सरकार निर्माण झालं पाहिजे आणि संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना उबाठा गट ही महाविकास आघाडीचे घटक आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. कारण आम्ही ही निवडणूक जर लढतोय तर आम्ही अपरिहार्य कारणामुळे या निवडणुकीमध्ये आलो, कारण लोक वेगळ्या विचाराचे असतील, परंतु ही जी महापुरुषांची विचारधारा आहे ही महापुरुषांची विचारधारा आपल्याला जर लोकांमध्ये प्रस्थापित करायची असेल तर आपल्या हक्काचे माणसं हाऊसमध्ये गेले पाहिजेत आणि जे काय न्याय सर्वसामान्य जनतेला मिळाला पाहिजे ते आजपर्यंत मिळालेला नाही. आणि त्यासाठी संभाजी ब्रिगेडने वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करून महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गोष्टीला वाचा फोडलेली आहे, परंतु वाचा फोडून अर्थ नाही तर त्याला पूर्णतः न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे. म्हणून संभाजी ब्रिगेड शंभर टक्के समाजकारण, शंभर टक्के राजकारण, म्हणजे समाजकारणाला राजकारणाची जोड देत आम्ही या राजकीय रणांगणात उतरलेलो आहोत. आणि दोन हजार चोवीस मध्ये निश्चितच संभाजी ब्रिगेडचे उमेदवार हे हाऊसमध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि त्या अनुषंगानं आजच्या या बैठकीचा एकच प्रपंच होता की तेवीस ऑगस्टचा हा मेळावा, महामेळावा, लोकशाही जागर महामेळावा यशस्वी करणे आणि येणाऱ्या निवडणुकीला सामोरे कसे जायचे ते सामोरे जाणे. त्या अनुषंगाने विविध आंदोलने असतील, विविध माध्यमातून लोकांचं प्रबोधन असेल, ह्या वेगळ्या भूमिका आम्ही महाराष्ट्रभरामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने एक प्रबोधनाची परंपरा आणि लोकांचा लोकजागर महामेळावा त्या माध्यमातून आम्ही ठेवणार आहोत.
सर, विधानसभासाठी आपण कुठल्या कुठल्या जागांसाठी इच्छुक आहात, त्या संदर्भात काही बोलणी झालेल्या आहे का आणि कशा प्रकारे तयारी असणार आहे?
धन्यवाद. आम्ही महाराष्ट्रामध्ये त्यांच्याकडे पंचवीस जागांची मागणी केलेली आहे. विविध जागा आहेत, त्या वेळेप्रसंगी आम्ही सांगू, कारण त्याच्यामध्ये चर्चा झाल्यानंतरच त्या जागा फायनल होतील. शिवसेनेकडे संभाजी ब्रिगेडची युती असल्यामुळं आणि लोकसभेमध्ये संभाजी ब्रिगेडने महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागे जागेवर प्रचंड ताकदीने, प्रचंड मेहनतीने मेहनतीने काम केलेलं आहे आणि या महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही महाराष्ट्र विधानसभेच्या जागेवर आम्ही अधिकार आमचा ठेवलेला आहे. त्यामुळं आम्ही शिवसेनेकडं मागणी केलेली आहे, म्हणजे पर्यायानं महाविकास आघाडीकडे की संभाजी ब्रिगेडच्या काही पॉकेट्समध्ये आम्ही निवडणूक लढवू, कारण आम्हाला आमच्या विचारधारेचे लोक हाऊसमध्ये पाठवणं गरजेचं आहे.
महा महाविकास आघाडीशी बरं काही चर्चा वगैरे झाली आहे का कोणाशी?
आमची युती शिवसेनेसोबत आहे, त्यामुळे आम्ही शिवसेनेसोबत चर्चा केलेली आहे. शिवसेना महाविकास आघाडीसोबत बैठकीत चर्चा करेल.
जर आपल्या
सर, तुम्ही शिवसेनेची युती आहे, युती आहे वारंवार हा शब्द प्रयोग करता आहात. तुमची युती फक्त शिवसेनेची आहे, महाविकास आघाडीचा उबाठा गटाशी आहे.
शिवसेना उबाठा गटासोबत,
तर तुम्ही उबाठा गटातल्या त्यांच्या वाट्याला येणाऱ्या महाविकास आघाडीतल्या सीटमध्ये दावा करत आहात का?
शिवसेनेच्या उबाठा गटाकडे आपण मागणी केलेली आहे. शिवसेनेच्या उबाठा गटा गट महायुतीच्या, कारण पर्यायानं आमचा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महाविकास आघाडीच्या घटकाला फायदा झालेला आहे. संभाजी ब्रिगेडचा फायदा काँग्रेसला झालेला आहे, राष्ट्रवादीला झालेला आहे, शिवसेना उबाठा गटाला झालेला आहे. त्यामुळं या तिन्ही पक्षाने ते ठरवून ते निर्णय घेतील, परंतु त्याला प्रामुख्यानं भूमिका शिवसेनेचे पदाधिकारी घेतील. शिवसेनेच्या कोट्यातून तर आम्हाला काही जागा मिळतील, परंतु त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला काही जागा मिळाल्या पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. त्यामुळे ते पर्यायानं ते होईल, सगळ्या गोष्टी शक्य होईल होतील.
सर आपले जर मागणे मान्य नाही झालं तर पुढची भूमिका संभाजी ब्रिगेडची काय असेल? इंडिव्हिज्युअल असेल की मग महायुतीकडे असेल की कस काय भूमिका असेल?
नाही, ते जा जर तरला काही व्हॅल्यू नसते, कारण आम्ही कामच केलेलं, त्यामुळे आम्हाला न्याय मिळेल ही पॉझिटिव्ह आशा आम्हाला आहेच.
ठीक.
ओके.